छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भरदिवसा घरफोडी करून चोरट्यांनी तब्बल एक लाख बासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. ही घटना मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजीच्या सुमारास सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेच्या सुमारास गंगापूर शहरातील नवाबपूर रोडलगत असलेल्या सातपुते वस्तीत ही घटना घडली आहे. नितीन मधुकर सातपुते, वयवर्ष तेहतीस, राहणार नवाबपूरवाडी रोड, सातपुते वस्ती, गंगापूर यांनी या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे सहकुटुंब चुलत भावाच्या घरी भागवत कथेच्या कीर्तन कार्यक्रमासाठी गेलेले असल्यामुळे घरी गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या कालावधीत कुलूप लावून कार्यक्रमासाठी गेले होते. दरम्यानच्या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटात असलेले चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे सोने तसेच तेहतीस हजारांची चांदी आणि रोख पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख बासष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक औटे हे तपास करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.